आई, मी खाऊ का?
नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघूया पुण्याची प्रभात हॉटेलमधली वडापावची रेसिपी. त्यासाठी लागणारे साहित्य, बटाटे उकडून घेतलेले आपण. सगळं साहित्य मी हे कापून घेतलेले आणि किसून घेतलेले. मिरची, कांदा, अद्रक, लसूण, सैंधव मीठ, साखर आणि अर्धा लिंबूचा रस. अर्धा पीठ पण भिजवून घेतलेलं आहे बेसनचं. प्रथमतः आपण बटाटे क्रश करून घेऊया. हे मी आधीच उकडून घेतलेले आहे, आता फक्त आपण क्रश करूया. व्यवस्थित असे क्रश करून घेऊया. मिरची, कांदा, अद्रक, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं टाकायचं. लसूण पण घेतला. लिंबाचा रस टाकून घेऊया. साखर थोडीशी चवीनुसार आणि सैंधव मीठ. जास्त नाही टाकायचं, ऑलरेडी आपण थोडं मीठ टाकलेलं असतं. आता हे सगळं साहित्य एकजीव करून घेऊया. तेल तापतंय तोपर्यंत आपण एकजीव करतोय. थोडीशी कोथिंबीर पण टाकून घेऊया, छान टेस्ट येईल म्हणजे अजून छान दिसते पण दिसायला. ऑप्शनला आहे कोथिंबीर, टाकू वाटलं तर टाकायची, मला आवडते म्हणून मी टाकते. छोटे छोटे गोळे करूया आता आपण. असे गोळे तयार करायचे छोटे छोटे. पिठात मिक्स करून हळूवार सोडायचे. गॅस थोडा कमी करायचा. हे बघा, सुंदर असे तयार झालेले दिसत आहे. तेल व्यवस्थित तापलं त्याच्यामुळे पटापट होत आहे. मंद आचेवर व्यवस्थित तळू द्यायचा वडा.
हे बघा, त्याचप्रमाणे दुसरे टाकून घेऊया आपण. घ्यायचं, हळू टाकायचं, शिंतडे उडणार नाही. अशा पद्धतीने आपले तयार झाले. आता आपण पावड्यामध्ये टाकून खाऊ शकतो मिरची सहित. सुंदर रेसिपी.
आई, मी खाऊ का? पप्पा, खाऊ का?
हो हो, कसा वडापाव झाला आम्हाला एकदा सांग बरं.
छान.
अरे खाय तर खरी पहिले. आता आमचे छोटे मास्टर शेफ सई जाधव मिरची पण खाताय. वा,
No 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 no.
मिरची पण. वडापाव कसा झाला ते सांगा पहिले आम्हाला.
मस्त.
चव तर घ्या पहिले, आधीच मस्त म्हणताय तुम्ही.
तुला माहिती आहे, आईने बनवली, छानच असते.
कसा वडापाव झालाय आम्हाला एकदा सांगा.
छान छान.
छान छान.
हम्म.
तुम्ही खाऊन तर दाखवा आम्हाला. वा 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 वा, अत्यंत चवीने खाताय तुम्ही तर.
अशाच प्रकारे रेसिपी बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. AsaL ChavDar.